संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या साक्षीदार फोडण्याची दाट शक्यता असलेल्या युक्तिवादावेळी खरं तर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी खळबळजनक असा दावा केला आणि तोच युक्तिवाद केला. प्रकरण तात्काळ Charge Frame करा अशी मागणी सुद्धा त्यांनी लावून धरली. शिवाय हे लोक म्हणजे आरोपीकडून न्यायालयाच्या आणि जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम केलं जात आहे असा युक्तिवाद सुद्धा सरकारी पक्षाकडून उज्ज्वल निकमांनी केलाय. तर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाची आज विशेष मकोका न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीवेळी सरकारी वकील उज्ज्वल निकम हे खरं तर वैयक्तिक नाही पण व्ही सीद्वारे या सुनावणीसाठी उपस्थित होते आणि त्यावेळीच त्यांनी खरं तर युक्तिवाद केला व्ही सीमधून. हे प्रकरण तात्काळ Charge Frame करा नाहीतर या प्रकरणातील आरोपींना फोडण्याचा डाव आखला जात आहे असा युक्तिवाद हा आज उज्ज्वल निकमांनी वारंवार कोर्टासमोर बोलून दाखवला. याशिवाय हे लोक न्यायालयाच्या आणि जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम करतात असा युक्तिवाद सुद्धा त्यांनी केला आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे खरं तर आजची सुनावणी ही उज्ज्वल निकमांच्या बाजूने पार पडली. तर आरोपींच्या वकिलांचं म्हणणं काय होतं की आम्हाला Digital Evidence म्हणजे डिजिटल पुरावे, त्याचबरोबर पेनड्राईव्ह मिळालेला नाहीये, संबंधित आवादा कंपनीचे अधिकारी शिंदे यांचं जे बोलणं झालंय ती ऑडिओ क्लिप देखील नसताना खोटे आरोप लावण्यात येत आहेत, आम्हाला डिजिटल पुरावे देण्यात यावेत अशी मागणी खरं तर आरोपीच्या वकिलांकडून कोर्टाकडे करण्यात आली. खरं तर आजची तारीख ही संतोष देशमुख कुटुंबियांसाठी आणि एकूणच या प्रकरणासाठी अत्यंत महत्त्वाची होती, कारण या आधीच्या सुनावणींमध्ये आपण जर पाहिलं असेल तर आरोपींच्या संपत्ती जप्त करण्याबाबत असेल, आरोपींवरील आरोप निश्चितीबाबत असेल आणि एकूणच या सगळ्या प्रकरणातले आरोपी जे सात आरोपी खरं तर अटकेत आहेत आणि एक आरोपी कृष्णा आंधळे, खरं तर या घटनेला वर्ष उलटून गेलंय तरीही कृष्णा आंधळे अजूनही तपास अधिकाऱ्यांना पोलीस यंत्रणेच्या हाती लागलेला नाहीये. त्यामुळे खरं तर ही अत्यंत धक्कादायक बाब आहे आणि त्याच विषयी खरं तर आज आरोपां विषयीचे म्हणजे आरोपीं जे कोर्टात सादर केले जातात किंवा जे खरं तर गजाआड झालेले आहेत, Valmik Karad असेल, तो सुदर्शन घुले असेल आणि विष्णू चाटे असेल आणि इतर त्याचे सहकारी असतील, त्यांना खरं तर बीडच्या पोलिसांनी आणि तपास यंत्रणेनं अटक केली आहे का तर नक्की केली आहे, पण त्यांच्यावरची आरोप निश्चिती झालेली नाहीये आणि याच आरोप निश्चित करण्यासंदर्भात आज जवळपास अडीच तास युक्तिवाद झाला. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे मी आधी म्हटल्याप्रमाणे व्हीसीद्वारे म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या सुनावणीला उपस्थित होते, तर आरोपींकडून मात्र चार वकील उपस्थित होते. आता आपल्याला आरोपींबाबत सांगायचं झालं तर मागील काही दिवसांआधीच मी आपल्याला एका व्हिडिओत एका व्हिडिओत म्हणजे संतोष देशमुख आणि Valmik Karad या प्रकरणाची माहिती देत असताना म्हटलं होतं की Valmik Karad आणि इतर आरोपींच्या सुटकेसाठी जवळपास पस्तीस वकिलांची फौज तयार असल्याचा दावा किंवा तसं वक्तव्य हे भाजपचे आष्टीचे आमदार Suresh Dhas.